आजची ॲक्टिव्हिटी म्हणजे काल तुम्ही पाहिलेला सेलू येथील मीनाक्षी टॉकीजमधला चित्रपट. चित्रपट सत्यशोधक महात्मा ज्योतिराव फुले यांच्यावर आधारित, यांच्या जीवन कार्यावर आधारित चित्रपट होता. मला वाटतंय काही मुलं आली नाहीत आपली, आणि जेवढे आले तेवढ्यांचीच एक प्रतिक्रिया मला हवी आहे. बघा, मला तर खरं असं वाटतंय की तुमच्या जीवनातील हा पहिला चित्रपट असेल जो चित्रपटगृहामध्ये जाऊन तुम्ही पाहिलाय, बरोबर ना? आणि हा पाहिलेला चित्रपट, काल त्या चित्रपटामध्ये जे पात्र होते, अनेक वेगवेगळी नावं आले. सावित्रीबाई फुले तुम्हाला प्रत्यक्ष तिथं नाट्य स्वरूपामध्ये जी चित्रीकरण केलं ज्या स्त्रीनं, ती सावित्री तुम्हाला पाहायला मिळाली. महात्मा ज्योतिराव फुले पाहायला मिळाले. ते सगळं पाहत असताना मीही तुमच्या सोबत होतो. मग ते पाहून आल्यानंतर तुम्ही रात्रभर काय विचार केला, तुम्हाला काय वाटतं त्या चित्रपटाबद्दल, किंवा एकंदरीतच महात्मा ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुले यांच्याविषयी तुम्हाला नेमकं आत्ता काय वाटतंय? आपण पुस्तकात वाचलं होतं, ऐके नाही, गुरुजींनी सांगितलेलं ऐकलं होतं, पण प्रत्यक्ष चित्रपट पाहिला. चित्रपट पाहिल्यानंतर तुम्हाला काय वाटतं हे जाणून घ्यायचंय मला. हा,
ज्योतिबा फुले यांनी धर्मबंधनाची साखळी तोडून टाकली म्हणून मुली आज शाळेत शिकत आहेत. मला हे प्रसंग खूप आवडले.
बर, तुम्हाला तो प्रसंग आवडला. हा, तुम्हाला?
महात्मा ज्योतिराव फुले त्या त्या काळी आपल्या समाजासाठी जेव्हा लढत होते, त्याच्या पाठीशी सावित्री फुले हे उभे उभे होते, हे मला खूप आवडलं.
हा, सावित्रीबाईंनी किती मोठी भक्कम साथ दिली असं त्या चित्रपटामध्ये तुम्हाला पाहायला मिळालं. हा, तुम्हाला?
किती खोटं बोललं तर सत्याचाच विजय होतो.
हा, या चित्रपटातून खोटं जर बोललं पण त्यापेक्षा म्हणजे सत्याचाच विजय होतो हे तिथं त्याला कळालं.
मला त्या चित्रपटातून कळालं की जातीभेद करू नये आणि सावित्रीबाईंनी इतकं ग्रेट काम केलं. पहिले तर माणूस बायांना चूलबाळा सांभाळायला सांगितले होते. आता मुली किती ग्रेट काम करत आहेत हे मला त्या
हा, म्हणजे सावित्रीबाई फुलेंनी ते सगळी साथ दिली, चांगलं काम केलं म्हणून आज ह्या सगळ्या मुली हे करतायत असं तुला वाटतंय. हा, प्रयास, तुला काय वाटतंय?
मी त्या चित्रपटातून हे शिकलो की त्या सावित्रीबाईच्या काळात ते मुलींचं व मुलांचं लवकर विवाह करून द्यायचे. आता ती तसं करत नाही म्हणून मला.
हा, म्हणजे बालविवाह बंद झाला आहे आता. हा,
मी त्या चित्रपटातून हे शिकले की ज्योतिबा फुले सावित्रीबाईंना शिकले. मग सावित्रीबाई जेव्हा शाळेत मुलांना शिकवायला जायची तेव्हा सावित्रीबाईंना शेण दगड हाणायचे, तरी सावित्रीबाईंनी जिद्द नाही सोडली.
हा, एवढं ते किती तो प्रसंग किती खतरनाक दाखवलाय की दगड मारतात त्यांच्या कानातून रक्त निघतं. आता जर आपल्याला कुणी हाणलं तर आपण पळून रडत जाऊ, आहे की नाही? परंतु सावित्रीबाई फुलेंनी तेवढं होऊनही हार मानली नाही. हा.
मला त्या चित्रपटातून कळालं की एका त्या ज्योतिबाच्या जेव्हा मित्राच्या भावाचं लग्न होतं तेव्हा ते ब्राह्मण लोक होते आणि ज्योतिबा हा वेगळ्या समाजाचा होता, म्हणून त्याला बाहेर ढकलून काढत होते. तरीही ज्योतिबांनी हार मानली नाही आणि जिद्द सोडली नाही.
ज्योतिबांना अर्धांगवायू झाला तरी पण त्यांनी हार नाही मानली.
हा हा.
ज्योतिबा आणि सावित्रीबाई फुले यांनी म्हणजे मनुस्मृती होती, त्यामधून मुलींना शिकवायचं नाही असं त्यामध्ये लिहिलं होतं, पण त्यांनी मुलींना शिकवलं व आज मुली खूप पुढे चालल्या आहेत.
हम्म. हम्म.
ज्योतिबा फुल्यांना शूद्र म्हणून म्हणत होते, पण ज्योतिबांनी हार नाही मानली. मला हा प्रसंग खूप आवडला.
ज्योतिबा फुले यांना अर्धांगवायू झाला होता तरी पण ते लिहित होते. मला ह्यातून प्रेरणा मिळाली की आपण पण लिहायला व वाचायला पाहिजे.
सर, जेव्हा ते चुन्यात जेव्हा का माती मिसळत होते तेव्हा ज्योतिबांना ते भाड देत होते, पण ज्योतिबांनी ते भाड घेतले नाही.
हा. हम्म.
मला फुले सावित्रीबाईंनी मला ती खूपच आवडली.
हा, ते पात्र खूप आवडलं. हा, तेजस, तुला काय आवडलं?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महात्मा ज्योतिबा फुले यांना गुरु
मानलं. हा.
जेव्हा मातीमध्ये चुना टाकत होते तेव्हा ज्योतिबांनी म्हणले की मी ज्यापर्यंत आहे मी माझ्यासाठी नाही करणार तर
बघा, तुम्हाला खूप छान वेगवेगळ्या गोष्टी कळाल्या. मला फार आनंद झाला चित्रपट.